जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून तीन ते चार वेळा वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाल्याने भाजीपाल्यांसह घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असतानाच आज पुन्हा चक्रीवादळाने जिल्हा हादरला आहे. महागाव आर्णी तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे तीन जण जखमी झाल्याची घटना घडली. यवतमाळच्या आर्णी व महागाव तालुक्यात आज अचानक झालेल्या चक्रीवादळामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आर्णी तालुक्यातील पहापळ तर महागाव तालुक्यातील तिवरंग, चिखली, मलकापूर या गावांना चक्रीवादळाचा फटका बसला. यामध्ये पापळ येथील पंचवीस घरांची पडझड झाली तर अनेक घरांवरील टीनपत्रे उडाली असून तिघे जण जखमी झाले, तर शेकडो झाडे उन्मळून पडल्याने वाहतूक बंद पडली. तसेच आर्णीच्या बाबळ गावाला चक्रीवादळाचा जोरदार फटका बसलाय.